ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
एप्रिल महिन्याच्या सुरुवातीलाच उन्हाचा पारा चाळीस अंशाच्या वर गेलाय. त्यामुळे उन्हाच्या तडाख्यापासून वाटसरूंना दिलासा देण्यासाठी अंबरनाथमध्ये मानवसेवा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून मोफत गुळ आणि थंड पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. अंबरनाथच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात आजपासून या उपक्रमाला सुरुवात करण्यात आली असून पुढील दोन महिने हा उपक्रम सुरू राहणार आहे. मानवसेवा चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष अरविंद वाळेकर यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेल्या या उपक्रमाचं उद्घाटन बुधवारी डेन एबीसी केबलचे संचालक अनिल गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आलंय. ऐन उन्हाच्या तडाख्यात मोफत मिळालेलं थंड पाणी पिताना नागरिकांच्या चेहऱ्यावर मोठं समाधान दिसून आलं. थंड पाण्यासोबतच आठवड्यातील एक दिवस कलिंगड, काकडी, खरबूज, सरबत हे देखील मोफत देणार असल्याचं अरविंद वाळेकर यांनी सांगितलंय. त्याचबरोबर या उपक्रमाला शहरातील दानशूर लोकांनी हातभार लावण्याचं आवाहन त्यांनी केलंय. या उपक्रमात दर बुधवारी होणारा खर्च डेन एबीसी केबलच्या माध्यमातून केला जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. यावेळी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसह व्यापारी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
अंबरनाथमध्ये मानवसेवा चॅरिटेबल ट्रस्ट या नावाची संस्था स्थापन झाली तेव्हापासून दिवसातून आठशे लोकांना जवळजवळ दहा रुपयामध्ये जेवण मिळायला लागलं. हे मागच्या चार वर्षापासून जवळजवळ आम्ही हा उपक्रम राबवतो आहे आणि गेल्या वर्षापासून उन्हाचा खूप कडाका वाढल्यामुळं आम्ही गेल्या वर्षी एक महिना थंड पाण्याची सोय मानवसेवा चॅरिटेबल ट्रस्टमधून केली. यावर्षी देखील ती आम्ही आजपासून, खरं तर काल गुढीपाडव्यापासून सुरू करायची होती, काल पण लोकांना आपण पाणी दिलं, परंतु आजपासून आम्ही खऱ्या अर्थाने सर्व आमचे पदाधिकारी, मानवसेवा चॅरिटेबल ट्रस्टचे जे फाउंडर मेंबर आहेत, आमचे शर्माजी आहेत, रमेशभाई पटेल आहेत, दत्ता गावट आहेत, प्रदीप राजगुरू आहेत, महेश वाळून, खास करून मी उल्लेख करेल आमचे रूपसिंग धल यांचा, आमचे व्यापारी आणि आमचे मित्र आहेत, त्यांची जी मेहनत आहे, त्यांची आवड आहे, त्यामुळं हा उपक्रम चांगल्या प्रकारे होतो. शिवसेना शहर शाखेतले आमचे सर्व पदाधिकारी, डावरे असतील, बाळा मालुसरे, पद्माकर दिघे, आमचे निखिल, महेश, हे सगळेजण याच्यामध्ये सहभागी होतात, लक्ष देतात, म्हणून हे हा उपक्रम पूर्ण वेळ अंबरनाथकरांसाठी पाणी, थंडगार पाणी, स्वच्छ पाणी मिळतं आणि या उन्हामध्ये त्यांची तहान भागते. आपण धावपळीच्या जीवनामध्ये बघतो की पाण्याची गरज किती आहे आणि रिक्षावाले असतील, हातगाडी फेरीवाले, सगळ्यांना हे पाणी मिळतं. कोणी किती बाटली जरी भरून नेली तरी चालेल, इतकं चांगलं पाणी आम्ही अंबरनाथकरांना देतोय. आणि त्यामध्ये सहभागी असणारे आमचे अनिल दादा गायकवाड यांनी आज आजचा खर्च जो आहे आणि यापुढे दर बुधवारी लागणारं पाणी, त्याची गूळ किंवा जी काही खर्च आहे तो सगळा देण्याचा त्यांनी सांगितलेलं आहे. यापुढे अजूनही बरेच असे अंबरनाथकर नागरिक आहेत की जे मदत करत असतात. मी आव्हान करतो तुमच्या माध्यमातून की ज्याला ज्याला एक दिवस जरी पाणी वाटायचं असेल आपल्या आईवडिलांच्या नावाने, कोणाच्याही नावाने, तर ते इथं येऊन मानवसेवामध्ये पैसे दिल्यास त्यांच्या नावाने आम्ही ते पाणी देणार आहोत. ते पुण्य आपल्या सगळ्यांना मिळेल. आणि यापुढे या दोन महिन्यात आम्ही आमचे सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे असं ठरवलेलं आहे की नुसतं पाणी नाही शेट, की आपण एकदा कलिंगड महोत्सव, एकदा काकडी महोत्सव, एकदा टरबूज महोत्सव, एकदा सरबत महोत्सव असे चार रविवार बघून आपण लोकांना किती खातील तेवढे कलिंगड, खातील तेवढे टरबूज असे आपण द्यायचा प्रयत्न करणार आहोत. आणि तो उपक्रम देखील याच चौकात याच ठिकाणी होणार आहे. आमच्या सगळ्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवतो. धन्यवाद, तुम्ही सगळेजण इथे आलात आणि मी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आकाश सहाणे, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.